नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. टोमॅटो पिकामध्ये साधारणतः 25-30 दिवसापासून व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. सध्याच्या परिस्थितीमध्ये सगळ्याच विभागांमध्ये टोमॅटो पिकातील जीवाणूजन्य करपा, ज्याला बॅक्टेरियल ब्लाइट आपण म्हणतो, तो करपा नियंत्रणामध्ये येत नाही. त्यासाठी काय उपाययोजना केल्या पाहिजे, व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आला असेल. जीवाणूजन्य करपा किंवा बॅक्टेरियल ब्लाइट याचं म्हणजे येण्याचे कारण असतील किंवा त्याच्यावर आपण उपाययोजना काय केल्या पाहिजे, त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आपण ज्या प्लॉटमध्ये आहोत त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे बॅक्टेरियल ब्लाइट असेल, उशिरा येणारा करपा असेल, जीवाणूजन्य करपा ज्याला आपण म्हणतो, त्याचप्रमाणे लवकर येणारा करपा, कुठल्याही समस्या या ठिकाणी दिसत नाही. परंतु सगळ्याच विभागांमध्ये, नाशिक जिल्ह्यामध्ये सिन्नर तालुका असेल, येवला असेल, त्याचप्रमाणे चांदवड असेल, अर्ली लागवडी होतात मे एंडिंगला, जूनच्या पहिल्या हप्त्यामध्ये जे प्लॉट 25, 30, 35 दिवसाचे आहेत, त्याचप्रमाणे संगमनेरचा काही भाग असेल, सोलापूरचा काही भाग असेल, या सगळ्या शेतकऱ्यांना जो जीवाणूजन्य करपा आहे, ज्या पानावर इथं दाखवायला नाहीये, परंतु त्या पानावर ब्लॅक डॉट येतात, पान पिवळसर होतं आणि काळे काळे ठिपके दिसतात, तो जीवाणूजन्य करपा. आणि उशिरा येणारा करपा म्हणजे वरती शेंड्यावर त्या ठिकाणी पानं त्या साईडनी त्या ठिकाणी करपायला सुरुवात होते, तो उशिरा येणारा करपा. आपला व्हिडिओचा विषय आहे जीवाणूजन्य करपा कसा नियंत्रणात आणता येईल त्या संदर्भामध्ये. 31-32 दिवसाच्या प्लॉटमध्ये या ठिकाणी आपण उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नमस्कार, मी शरद सोनवणे, राहणार मनेगाव, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. माझा मोबाईल नंबर आहे 9850261238.
आपला किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा 5 तारखेची लागवड आहे, म्हणजे 32 दिवसांचा प्लॉट आहे.
5 जून.
5 जून.
आज आपण 7 जूनला व्हिडिओ,
7 जूनला,
7 जुलैला व्हिडिओ घेतो.
7 जुलैला घेतोय.
32 दिवसाचा प्लॉट आहे.
32 दिवसांचा आहे.
ही फुटवे असतील, सेटिंग आपण बघतोय जमिनीपासून अशा पद्धतीने फुटवे सेटिंग पण व्हायला लागली.
भरपूर सेटिंग सुरुवात झाली आहे.
तुमच्या म्हणजे आपला जो व्हिडिओचा विषय आहे की जीवाणूजन्य करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, झॅन्थोमोनास असेल, कुठंच दिसत नाही.
नाही सर,
मी पूर्ण प्लॉट फिरलो, एक 2-3 झाडांवर मला बुडाला त्या ठिकाणी गेरव्या रोगाचा प्रादुर्भाव दिसला. एकंदरीत प्रिव्हेंटिव्हमध्ये येणाऱ्या वेळापत्रकामुळे तुमचा काय फायदा झाला इतर
खूप फायदा झाला सर. दररोज आमच्याकडं थोडा पाऊस येतो, रिमझिम रिमझिम, आणि ऊन पडतं. त्यानुसार मलाही शक्यता होती की डॉट येतील, वरचा करपा येईल, 31व्या दिवशी करपा येतो एक महिना.
हा
पण ते मला तर मी शोधून सुद्धा मला सापडत नाही. आणि होतं का, आज 2-3 जण आले होते, त्यांची प्रॉब्लेम असा आहे की त्यांचे फुटवे नाही आहे.
बरोबर.
आणि मी जर असं दाखवलं की फुटव्यांची संख्या उलटी मोडून जात आहे. हवा खूप येत सर, हे बघा मोडून जात आहे. आणि 32व्या दिवशी ही सेटिंग पिरियड
आपण या इकडे पाठीमागे या झाडाकडे बघू. हे बघा, हे किती मोठं म्हणजे
सर, तरी शेड्यूलनुसार मी 2 दिवस मागे.
Drenching चं अजून मला हॅपी न्यूज वगैरे द्यायचं बाकी, ते आता उद्या लाईट प्रॉब्लेममुळे मी ते उद्या सोड. पण
नक्की शेतकरी मित्रांनो, जीवाणूजन्य करपा तुम्हाला नियंत्रणात आणायचा असेल, आल्यानंतर क्युरेटिव्हमध्ये आपल्याला कसं काम केलं पाहिजे, तो करपा आल्यानंतर जे पानावर काळे काळे ठिपके तुम्हाला दिसतात, पान पिवळसर दिसतं, मग अशा वेळेस आपण जमिनीच्या माध्यमातून काय दिलं पाहिजे, फवारणी आपण दोन कोणत्या केल्या पाहिजे, खूप महत्त्वाचा विषय आहे, तो नीट ऐकून घ्या. ज्या ज्या शेतकऱ्यांना करपा त्या ठिकाणी जीवाणूजन्य करपा बॅक्टेरियल ब्लाईट आलेला आहे त्या शेतकऱ्यांनी पहिली फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, त्या ठिकाणी पहिली फवारणी करत असताना जर ढगाळ हवामान आहे, रिमझिम पाऊस येतो, आपल्याला फवारणीला वेळ मिळतो, अशा वेळेस 200 लिटर पाण्यामधून स्ट्रेप्टोसायक्लिन आपल्याला घ्यायचं अँटीबायोटिक त्या ठिकाणी 30 ते 40 ग्रॅम 200 लिटरला, त्याच्यासोबत ब्ल्यू कॉपर ब्लायटॅक्स COC आपल्याला घ्यायचं आहे त्या ठिकाणी साधारणतः 400 ते 500 ग्रॅम 200 लिटरला ही पहिली फवारणी. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, जमिनीच्या माध्यमातून आपल्याला या रोगावर नियंत्रण आणता येईल का आणि त्यासाठी आपण काय केलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला जमिनीतून रूट झोन चांगला ॲक्टिव्ह राहण्यासाठी एकरी 1 लिटर प्लॅटिनम, त्या प्लॅटिनमसोबत 500 मिली अल्ट्राबॅक आणि त्यासोबत 500 ग्रॅम कॉपर ते 1 किलोपर्यंत कॉपर तुम्ही ते जमिनीतून देऊन घ्यायचं आहे. आणि 2 दिवसाच्या अंतराने पुढची फवारणी करत असताना खूप महत्त्वाची फवारणी आहे, फुलांचं ड्रॉपिंग होणार नाही, जो काळा टिपका आहे, जो जीवाणूजन्य करपा आहे, बॅक्टेरियल ब्लाईट आहे, त्याच्यासाठी पुढची फवारणी आहे टच ऑफ प्रोस्टार कंपनीचं 500 ग्रॅम आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे संचार 40 सॉल्ट ऑफ फॉस्फेनिक ॲसिड आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे 500 मिली. तिसरी फवारणी घेत असताना मध्ये एखादा कीटकनाशकचा व्यवस्थित स्प्रे त्या ठिकाणी तुम्ही काढून घ्या आणि त्याच दरम्यान जमिनीतून ज्या वेळेस तुम्ही एकरी 1 लिटर प्लॅटिनम 500 मिली अल्ट्राबॅक 500 ग्रॅमपर्यंत किंवा 1 किलोपर्यंत कॉपर देत आहेत. पहिली फवारणी तुम्ही त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने घेतली आहे. स्ट्रेप्टोसायक्लिन 30 ते 40 ग्रॅम 50-60 ग्रॅमपर्यंत तुम्ही घेऊ शकता झाडांची अवस्था बघून. त्याच्यासोबत तुम्ही घेताय कॉपर 400 ग्रॅम किंवा सूर्यप्रकाश जर मिळाला तर कर्जेट 600 ग्रॅम अशी एक फवारणी तुम्ही घेतल्यानंतर दुसरी फवारणी घेताय तुम्ही टचअप 500 ग्रॅम संचार 40 400 मिली. मध्ये तुम्हाला त्यानंतर चांगलं सेटिंग होण्यासाठी, चांगला फुटवा मिळवण्यासाठी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने जमिनीच्या माध्यमातून एकरी 1 लिटर 30, 32, 34, 35 दिवसाला 28 दिवसापासून कधीही ॲप्लिकेशन 35-36 दिवसापर्यंत देऊ शकतात. एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 5 किलो 0 60 20 500 gram boron. या शेतकऱ्यांनी मगाशीच सांगितलं की अजूनही ते ॲप्लिकेशन बाकी आहे, तरी देखील ती सुंदर सेटिंग या ठिकाणी आपल्याला दिसते. कुठल्याही रोगाचा प्रादुर्भाव आपल्याला दिसत नाही. म्हणून आपण रोग येण्या अगोदर कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांकडे हा रोग आलेला नाही, जीवाणूजन्य करपा आला नाही, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट आणि सिस्टमॅटिक थेरी वापरत असताना दोन फवारण्या महत्त्वाच्या सांगतो. सिस्टमॅटिकमध्ये तुम्ही जर सूर्यप्रकाश आहे, चांगल्या पद्धतीने काम करताय, 20, 25, 30 दिवसाचा प्लॉट आहे, त्या ठिकाणी 200 लिटरला इक्वेशन प्रो 100 मिली आणि डेलिकेट हे कीटकनाशक 90 मिली असं एकत्र घेऊन फवारणी करू शकतात. किंवा ढगाळ हवामान आहे, रिमझिम पाऊस येतोय, पानं ओले असतात, त्या ठिकाणी तुम्ही फवारणी करू शकता. अल्ट्राबॅक 250 ते 300 मिली 200 लिटरला, कोसाईड 150 ते 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी काढून घेऊ शकता. चांगल्या पद्धतीने टोमॅटोमध्ये जर आपण नियोजन केलं, क्युरेटिव्ह आणि प्रिव्हेंटिव्ह याचा विचार करून आपण त्यामध्ये तुम्हाला 2-3 गोष्टी खूप महत्त्वाच्या सांगितल्या. जीवाणूजन्य करपा बऱ्याचशा भागांमध्ये आहे, पानांवर ते काळे ठिपके आहे, तो नियंत्रणात येत नाही. मग त्याच्यासाठी आपण त्या 2 फवारण्या मी सांगितलेल्या जर केल्या, छाती ठोकपणे तुम्हाला सांगतो, आणि ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं तर नियंत्रणात 100% आल्याशिवाय राहणार नाही. परंतु तेच केलं पाहिजे, तोच कंटेंट त्याच नावाने ते घेतलं पाहिजे. काही शेतकरी त्या ठिकाणी विचार करतात की ठीक आहे, कोणीतरी सांगतं नाव वेगळं आहे पण कंटेंट एकच आहे, असं होत नाही मित्रांनो. त्याच्यासाठी आपल्याला त्याच पद्धतीने काम करणं गरजेचं आहे. परत एकदा शरदजी सोनवणे तुमच्याकडे येतो, एक शेवटचा प्रश्न विचारतो. गेल्या वर्षी टोमॅटोमध्ये तुम्ही डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेतलं, आत्ता यावर्षी पण घेताय, कोबी शेजारी लावली त्याचं पण मार्गदर्शन घेताय.
हो हो
मागच्या वेळेस सहज मी चक्करला आलो, तुम्ही कोथिंबीर त्या ठिकाणी दाखवले, 2 स्प्रे दिले, काय अनुभव आला कोथिंबीर?
हो हो सर, ते ज्यावेळी काळवट रान होतं आणि दररोज रिमझिम पाऊस प्लस ऊन पडतोय, परंतु तुम्ही जे 2 स्प्रे सांगितले फक्त शेड्यूल, म्हणजे शेड्यूल मी काय तो बुक केलेला नव्हता, पण तुम्ही सांगितले तर त्याचा इतका रिझल्ट मिळाला की माझं हे 1.25 ते 1.5 महिन्याच्या आसपास कोथिंबीर आज माणसं काढताय.
हा नाही,
हो,
काय भाव दिली? काय
ती साधारण 7 गुंठ्याची मी 41,000 रुपयाला उधळली.
7 गुंठ्याला अजून किती बाकी?
41,000. अजून 1.5 एक बिघा आहे.
7 गुंठ्यामध्ये 41,000चा व्यवहार खूप सुंदर. म्हणजे जर आपण विचार केला, एकराचा विचार केला, 7 गुंठ्याला 41,000 म्हणजे पर गुंठा त्या ठिकाणी विचार करा 6,000 रुपये गुंठ्याने त्या ठिकाणी जागेवर त्यांनी दिली, म्हणजे 40 गुंठ्याला 2,40,000 रुपये जर शेतकऱ्याला 1.5 महिन्यात मिळू शकतात. त्याच्यासाठी आपण प्रामुख्याने व्यवस्थितरित्या नियोजनबद्ध शेती करणं, टोमॅटोची शेती असेल, इतर वेगवेगळी शेती असेल, काल परवाचा व्हिडिओ तुम्ही बघितला, जुलै आणि ऑगस्टमध्ये आपण कसं कामकाज केलं पाहिजे, कुठल्या लागवडी केल्या पाहिजे, त्या अगोदर त्याच्यामध्ये महत्त्वाचा निर्णय आपण काय घेतला की 365 दिवसामध्ये दिवसाआड आपला कुठला तरी भाजीपाला बाजारामध्ये गेला पाहिजे, जेणेकरून मार्केट कमी असेल जास्त असेल आपल्याला रोजचा ताजा पैसा त्या ठिकाणी मिळेल, भांडवल हातात राहील आणि आपण योग्य पद्धतीने शेती करू शकतो. आजचा हा जीवाणूजन्य करपा कसा नियंत्रणात आणता येईल त्या संदर्भात बघितलेला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तो शेअर करायला आणि लाईक करायला विसरू नका. चॅनलला प्रथम आला असाल.